नमस्कार मित्रांनो, आजचे पंचांग 12 जानेवारी रविवार 2025 या भागात आपण सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. भारतीय राजनेत्या प्रियंका गांधी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. राजमाता जिजाऊ यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. राजमाता जिजाबाई शहाजी भोसले यांचा जन्म 12 जानेवारी इसवी सन 1598. त्यांची कारकिर्दी ते 17 जून इसवी सन 1674 पर्यंत होती. या मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई होत्या. त्यांना राजमाता, राष्ट्रमाता, जिजाबाई किंवा जिजाऊ म्हणून संबोधिले जायचे. सिंदखेडचे लघुजी जाधव हे जिजाबाईंचे वडील व आईचे नाव म्हाळसाबाई होते. जाधव हे देवगिरीच्या यादव घराण्याचे वंशज होते. डिसेंबर इसवी सन 1605 मध्ये जिजाबाईंचा शहाजी राजांशी दौलताबाद येथे विवाह झाला. जिजाबाई त्यांच्या सद्गुण शौर्य आणि दूरदृष्टीसाठी ओळखल्या जात होत्या. त्या एक कुशल घोडेस्वार देखील होत्या. त्या अत्यंत कुशलतेने तलवार चालवू शकत होत्या. भारत सरकारने 7 जुलै 1999 रोजी जिजाबाईंच्या सन्मानार्थ डाक तिकीट प्रकाशित केले. जिजाबाई या अनेक चित्रपट आणि पुस्तकांच्या प्रेरणा होत्या. स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव ही ज्ञानाची पहिली पायरी आहे. युगपुरुष स्वामी विवेकानंद यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. स्वामी विवेकानंद यांची कारकिर्दी 12 जानेवारी 1863 ते 4 जुलै 1902. हे एक भारतीय संन्यासी आणि तत्वज्ञ होते. रामकृष्ण परमहंस यांचे ते शिष्य होते. ते पाश्चात्य गूढवादाने प्रभावित झाले. तसेच त्यांनी पाश्चात्य जगाला वेदांत आणि योगाच्या भारतीय दर्शनाचा परिचय करून देण्यात प्रमुख भूमिका निभावली. 19व्या शतकाच्या उत्तरार्धात हिंदू धर्माला प्रमुख जागतिक धर्माच्या दर्जात आणून आंतरधर्मीय जागरूकता वाढवण्याचे श्रेय विवेकानंदांना दिले जाते. भारतातील हिंदू सुधारणा चळवळींमध्ये ते प्रमुख होते. त्यांनी ब्रिटिश शासित भारतात राष्ट्रवाद आणण्यात योगदान दिले. विवेकानंदांनी रामकृष्ण मठ आणि रामकृष्ण मिशनची स्थापना केली. माझ्या अमेरिकेच्या बहिणी आणि बंधूंनो या शब्दांनी सुरू झालेल्या त्यांच्या भाषणासाठी ते फार प्रसिद्ध आहेत. त्यामध्ये त्यांनी 1893 मध्ये शिकागो येथील जागतिक धर्माच्या परिषदेत हिंदू धर्माचा परिचय दिला. विवेकानंद हे त्यांच्या समकालीन भारतातील सर्वात प्रभावशाली तत्वज्ञ आणि समाज सुधारकांपैकी एक होते आणि पाश्चात्य जगामध्ये वेदांताचे सर्वात यशस्वी मिशनरी होते. समकालीन हिंदू सुधारणा चळवळींमध्येही ते एक प्रमुख शक्ती होते आणि त्यांनी वसाहतवादी भारतातील राष्ट्रवादाच्या संकल्पनेत योगदान दिले. आधुनिक भारतातील सर्वात प्रभावशाली व्यक्ती आणि देशभक्त संत म्हणून त्यांना आता व्यापकपणे ओळखले जाते. त्यांना जन्मदिवस भारतात राष्ट्रीय दिन म्हणून साजरा केला जातो.
आजच्या आरोग्य टिप्स: HMPV विषाणूची लक्षणे: कोरडा खोकला किंवा कफयुक्त खोकला, वाहणारे नाक किंवा नाक बंद होणे, हलका ताप आणि थंडी भरून ताप येणे, घशात खवखवणे, जळजळ किंवा सूज येणे, दीर्घ श्वास घेण्यात अडचण, स्नायू दुखणे किंवा थकवा, शरीरात सुस्ती आणि थकवा जाणवणे. panchang, वार, तिथी, नक्षत्र, योग, करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण दिनांक 12 जानेवारी 2025 दिन रविवार शकसंवत 1946 क्रोधीनाम चे panchang काय दर्शवते ते बघूया. सूर्यदेवाच्या कृपेने आपला आजचा दिवस चांगला जावो. सूर्योदय सकाळी 7:14ला, सूर्यास्त संध्याकाळी 6:19ला, चंद्रोदय संध्याकाळी 4:45ला, चंद्रास्त 13 जानेवारीला सकाळी 6:43 पर्यंत. मास पौष पक्ष शुक्ल, तिथी चतुर्दशी जानेवारी 13 सकाळी 5:03 पर्यंत, नक्षत्र मृगशिरा सकाळी 11:24 पर्यंत, योग ब्रह्म सकाळी 9 ते 9:09 पर्यंत, इंद्र योग त्यानंतर सुरू होईल. करण गर 5:45 संध्याकाळपर्यंत, वणीच करण सुरू होईल. चंद्राशी मिथुन, सूर्याशी धनु, सूर्य नक्षत्र उत्तराषाढा. brahmamuhurta सकाळी 5:31 ते 6:23 पर्यंत, विजय मुहूर्त दुपारी 2:38 ते 3:22 पर्यंत, गोधूली मुहूर्त हा देखील शुभ समय संध्याकाळी 6:17 ते 6:43. राहुकाळ अशुभ समय 4:56 ते 6:19 पर्यंत संध्याकाळी. कुलिकाळ हा देखील अशुभ समय दुपारी 3:33 ते 4:36 पर्यंत. यमगंड हा देखील अशुभ समय दुपारी 12:47 ते 2:10 पर्यंत. ऋतू शिशिर, अयन उत्तरायण, दिशाशूल पश्चिम, पश्चिम दिशेला जाणे टाळा, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. माझा मी वार्षिक rashibhavishya हा मेष ते मीन राशीला 2025 हे वर्ष कसे जाईल व तसेच त्या प्रत्येक राशीबाबत माहिती मी त्या व्हिडिओमध्ये कव्हर केली आहे. प्रत्येक राशीचा एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि तो कालच प्रदर्शित केलेला आहे. तुम्ही प्रत्येकाने आपापल्या राशीनुसार तो व्हिडिओ बघावा, त्यातून तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन मिळेल. सर्वांना अवधूत रिसर्च तर्फे मनपूर्वक धन्यवाद. तुमच्या शुभेच्छा लाख मोलाच्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे YouTube channel subscribe करावे ही विनंती. धन्यवाद. Thank you.